नमस्कार मित्रांनो. मागील काही दिवसांमध्ये ज्या घडामोडी आपण बघितल्या जगामध्ये, त्याच्यामध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रत्येक वेळेला कलांटे उड्या मारल्या. कधी इराणवरती आम्ही आक्रमण करतो, कधी व्हेनेझुएलावरती त्या लोकांनी खरोखर आपलं सैन्य पाठवलं. तर या सगळा जो त्या लोकांनी ट्रम्पला स्वतःवरचं जे लक्ष वेगळं करायचं आहे, स्वतःवरचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे वळवायचं आहे, त्या ठिकाणी ट्रम्पनी एका अशा देशाचं नाव घेतलं, अशा प्रदेशाचं नाव घेतलं जो सामान्यपणे लोकांना माहीत सुद्धा नाहीये किंवा तो जो प्रदेश आहे तो जास्त कधी चर्चेमध्ये आला नाही. इवन जे आपलं दुसरं महायुद्ध होतं त्याच्यामध्ये हिटलरने युरोपच्या सगळ्या प्रदेशांवर आक्रमण केलं, पण हा प्रदेश अलिप्त राहिला, तो कधीच त्यांच्या डोळ्यात आला नाही. आणि तो प्रदेश म्हणजे ग्रीनलँड. ग्रीनलँड नावाचा एक प्रदेश आहे मोठा, जो पार आपल्या उत्तर ध्रुवापर्यंत जातो. एकदम जो बर्फाळा जो प्रदेश आहे उत्तर ध्रुवावरती, अंटार्क्टिका म्हणतो, तिथपर्यंत आपला तो प्रदेश जातो. तर त्या तो जो प्रदेश आहे त्या प्रदेशावरती आम्ही आक्रमण करणार आणि हा सगळा प्रदेश आपल्या ताब्यात घेणार असं डोनाल्ड ट्रम्पने घोषित केलं. आणि त्याच्यासाठी त्या लोकांनी त्यांची जी संसद आहे अमेरिकेची, त्या वॉशिंग्टन डीसी जे त्यांचं आहे तिकडे त्यांच्या संसदेत त्यांनी एक एक विधेयक आणलं आणि ते विधेयक पास केलं. ते विधेयकाचं नावच आहे की ग्रीनलँडला आपण ताब्यात घ्यायचं, अधिग्रहण, ग्रीनलँडचं अधिग्रहण अशा प्रकारचं एक विधेयक आहे त्यांचा. आता हा जो ग्रीनलँड आहे तो ग्रीनलँड वरती आजच्या तारखेला डेन्मार्क जो देश आहे त्या लोकांची स्वतःची सत्ता आहे तिकडे आणि त्यांचा एक संसद होता डेन्मार्कचा, ज्याचा एक ज्याचं एक वक्तव्य आहे जे त्या सगळीकडे सगळीकडे एकदम संक्रमित झालेलं आहे, सगळीकडे पसरलेलं आहे. ते ते असं आहे की तो डोनाल्ड ट्रम्पला धमकी देतोय की तू आहेस कोण की आम्हाला सांगतोस की ग्रीनलँड रिकामा करा, हे काय तुमच्या बापाची पेंड नाही. मागील आठशे वर्षापासून डेन्मार्कचं राज्य हे ग्रीनलँडवरती आहे, त्यामुळे ग्रीनलँड आम्ही सोडणार नाही. आता ग्रीनलँडवरती अमेरिकेला एवढा इंटरेस्ट काय, एवढी रुची काय, तर त्याच्यासाठी आपल्याला समजून घेतलं पाहिजे की अमेरिका आणि युरोपचे जे देश आहेत, म्हणजे ज्या वेळेला दुसरं महायुद्ध झालं त्याच्यामध्ये हिटलर आणि मुसोलिनी हे हा एक पक्ष होता आणि त्या दोघांच्या विरुद्ध लढण्यासाठी बाकीचे जे सगळे देश होते त्याच्यात ब्रिटन, फ्रान्स आणि इतर जे काही देश होते छोटे मोठे मिळून, त्या सगळ्यांनी युती केली होती. आणि त्यातले बरेचसे देश होते जसं पोलंड झालं, नॉर्वे झालं, डेन्मार्क झालं, स्वीडन झालं, हे बहुतांशी हिटलरने जिंकून आपल्या ताब्यात घेतलेले होते.
तर हे जे उरलेले देश होते, फ्रान्स सुद्धा पराजित झाला होता. फ्रान्सचे जे सरकार होतं ते दुसरीकडे कुठेतरी लपून बसलेलं आणि तिथून त्यांनी आपलं सैन्य बनवलं आणि अमेरिकेला जाऊन मिळाले. आणि अमेरिकेनी हे जे सगळे दोस्त राष्ट्र होती त्यांना घेऊन मग जर्मनीवर आक्रमण केलं. आणि त्याला दुसरी कारणं होती. सोव्हिएट युनियन म्हणजे रशियाने, रशिया जे आहे आजचं, तेव्हा युएसएसआर होतं, संयुक्त रशियन साम्राज्य. सो सोव्हिएट युनियन म्हणजे समाजवादी वामपंथी असा त्याचा काहीतरी पूर्ण फुल फॉर्म होता. तर हे जे सोव्हिएट युनियन होतं, सोव्हिएट संघराज्य, आता आठवलं बरोबर, सोव्हिएट संघराज्य. तर त्या सोव्हिएट संघराज्याचे जवळजवळ दोन एक ते दीड करोड पर्यंत सैन्य होतं आणि त्याच्यातले पंचवीस ते तीस लाख सैनिक हे जर्मनीला जिंकण्यासाठी रशियामधून त्यांचा पाठलाग करत निघाले होते. जेव्हा हिटलरच्या नाझी सैन्याने जर्मनीवर आक्रमण केलं तेव्हा आपल्याला माहिती आहे की त्या रशियन सैन्याने त्यांच्या समोर माघार न घेता असेच लढत राहिले आणि अनेक दिवस, जवळजवळ तीन वर्ष स्टॅलिनग्राडचं युद्ध चाललं. आणि त्याच्यानंतर मग हिटलरचे असंख्य सैनिक मारले गेल्यावर त्याला माघार घेणं भाग होतं. मग त्या माघार घेणाऱ्या सैन्याचा पाठलाग करत सोव्हिएट रशियाचं सैन्य हे थेट जर्मनीपर्यंत गेलं आणि खऱ्या अर्थाने रशियाने, सोव्हिएट युनियनने म्हणजे रशियाने जर्मनीला हरवलं, हिटलरला हरवलं. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हे जे अमेरिकन आणि ब्रिटिशांचं जे सैन्य होतं आणि बाकीचे देश युरोपमधले त्यांना मिळालेले, ह्यांनी मग उरलेला जर्मनी जो होता, पश्चिम जर्मनी, वेस्ट जर्मनी, तो आपल्या ताब्यात घेतला आणि पूर्व जर्मनी होता तो सोव्हिएट युनियनच्या ताब्यात होता. तर अशा प्रकारे पुढे नंतर नव्वदच्या दशकामध्ये हे जर्मनीचं विभाजन जे आहे ते रद्द झालं, कारण सोव्हिएट रशियाचं पतन झालं आणि रशिया आजचे रशियाचं जे संघराज्य आहे ते वेगळं झालं. ते आत्ता आत्ता जे रशियाचं संघराज्य आहे ते स्थापन झालं. त्याबरोबर जो कृत्रिमरित्या तोडला गेलेला जर्मनी होता तोही एक झाला. ही सगळी पार्श्वभूमी बघितली तर लक्षात येतं की त्यावेळेला जे हे देश होते, उरलेले जे सगळे देश जे अमेरिका आणि ब्रिटन बरोबर युद्ध लढायला एकत्र झाले होते, त्या लोकांनी एक संधी केली. आणि त्याच्यामध्ये नंतर अर्थातच जर्मनीला सुद्धा समाविष्ट करण्यात आलं, इटालीला सुद्धा समाविष्ट करण्यात आलं. आणि त्या संधीमध्ये असं होतं की हे जे सोळा देश आहेत त्याच्यात अमेरिका त्यांचा नेता होता. ह्या सोळा देशांनी एक करार केला की आपण आपापसामध्ये कुठल्याही प्रकारचं युद्ध करणार नाही, कधीच करणार नाही, कारण त्यांची खूप मोठी मनुष्यहानी त्यावेळेला झाली होती युद्धामध्ये.
तर हा जो करार होता त्या कराराप्रमाणे एकमेकाशी युद्ध न करता जे पण त्यांच्यामध्ये विवाद असतील ते समोरासमोर बसून चर्चेने सोडवले पाहिजे, अशा प्रकारचा त्यांनी एक करार केला. आणि तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीस मध्ये हा जो करार झाला आणि हे जे सगळे देश होते त्यांना नाटो कंट्रीज म्हटलं जातं, नाटो. आता या नाटो कंट्रीज मधला जो मुख्य नेता आहे तो अमेरिका आहे. त्यामुळे हे जे सोळा देश आहेत या प्रत्येक देशाच्या मुख्य मुख्य शहरामध्ये अमेरिका आणि ब्रिटनची एक छावणी आहे, सैनिक छावणी. आणि त्यांच्यात अशा प्रकारे करार आहे की या सोळापैकी कुठल्याही एका देशावर जर कोणी परकीय शत्रूंनी आक्रमण केलं तर ते आक्रमण बाकीच्या सगळ्या देशांवर झालेलं आक्रमण असं समजून त्या शत्रूचा सामना केला जाईल, अशा प्रकारचा तो करार आहे. नेटो म्हणजे नॉर्दर्न अटलांटिक ट्रेटी ऑर्गनायझेशन असं त्याचं पूर्ण नाव आहे. आता या देशांनी जो हा करार केला त्याप्रमाणे आत्ता आपण बोललो तसं अ अमेरिकेला आपल्या सैनिक छावण्या ह्या कुठल्याही देशामध्ये, ह्या जे हे जे सोळा देश आहेत त्याच्यात अमेरिका स्वतः पण आहे, आपल्या सैनिक छावण्या तिथे उभ्या करण्याचं, तिथे अण्वस्त्रांचं एक तळ बनवण्याचं पूर्ण त्यांना परवानगी आहे. त्यांना कुठं कोणा त्यांना कोणी अडवणार नाही. ठीक आहे. मग हा जो ग्रीनलँड आहे तो हे जे सोळा देश आहेत त्या सोळा देशांमध्ये अ डेन्मार्क सुद्धा आहे. आता हा डेन्मार्क जो आहे ह्याचा फार प्राचीन काळापासून, फार एकदम मध्ययुगीन काळापासून भारताशी संबंध आहे. आता शिवाजी महाराजांचं जे शिवचरित्र आहे त्याच्यामध्ये एक व्यक्तिरेखा आहे, त्याचं नाव आहे मिर्झा राजा जयसिंग. हा जो जयपूरचा राजा होता, जो औरंगजेबाचा मांडलिक होता आणि त्याला शिवाजी महाराजांवर आक्रमण करायला पाठवलं होतं. तर असं म्हटलंय की त्याला अनेक विदेशी भाषा ह्या त्याच्या जिभेवरती लवचिक नृत्य करत असत, ज्याच्यामध्ये फारसी होतं, तुर्की होतं, अरबी होतं, पोर्तुगीज होतं आणि एक अजून एक भाषा होती फ्रान्सिसी होतं म्हणजे फ्रेंच, युनानी होतं म्हणजे ग्रीक आणि अजून एक भाषा होती डिंगमार. आता ही डिंगमार म्हणजे डेन्मार्क आहे वास्तविक. आणि ही डिंगमार भाषा उत्कृष्टपणे बोलता येणारे लोक शिवाजी महाराजांच्या राजपाटामध्ये सुद्धा होते. ते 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 वकील होते, ते उत्तम प्रकारे अनुवाद करणारे असे मुत्सद्दी होते.
तर सांगायचं कारण हे की हा जो डेन्मार्क आहे हा खूप पुरातन काळापासून आहे. म्हणजे जेव्हा इंग्लंडचा, ब्रिटनचा जन्मही झाला नव्हता तेव्हा पण हा डेन्मार्क होता. तर हा जो डेन्मार्क जो आहे याच्या ताब्यामध्ये हा ग्रीनलँड आहे. आणि हा जो ग्रीनलँड आहे त्याच्यावरती आता ट्रम्पला आणि अमेरिकेला का एवढा इंटरेस्ट आहे, का एवढा रस आहे? त्याचं साधं सोपं कारण आहे की जर का अमेरिकेचं आत्ता म्हणणं आहे की आम्हाला तिथे आमची मोठी मोठी सैनिकी तळं उभी करायची आहेत, कारण रशिया जो आहे तो त्याला एकदम लागून आणि सत्यच आहे की आपण उत्तर ध्रुव बघितला तर नॉर्वे आणि स्वीडन ह्यांच्या मधोमध जी रेषा जाते, नॉर्वे स्वीडन पकडून जी एक अशी रेषा जाते सायबेरियन मधून, त्याच्या त्या बाजूला दुसऱ्या बाजूला म्हणजे पूर्वेकडे रशिया आहे. तर त्याचा सामना करण्यासाठी आम्हाला तिकडे सैनिक तळ उभं करण्यासाठी म्हणून आम्हाला ग्रीनलँड आपल्या ताब्यात पाहिजे असं अमेरिका म्हणजे ट्रम्पचं म्हणणं आहे. परंतु हे म्हणणं सर्वथा खोटं आहे, कारण की त्यांचा जो करार आहे त्या कराराप्रमाणे अमेरिका कधीही आपलं सैन्य सैनिकी तळ हा डेन्मार्कच्या त्या ग्रीनलँडवर बनवू शकते. डेन्मार्क त्याला कधीच विरोध करणार नाही. पण खरा जो आतला जो त्यांचा जो उद्दिष्ट आहे तो उद्दिष्ट असा आहे की त्या बर्फाखाली बर्फामध्ये पूर्ण ढाकलेल्या त्याच्या प्रदेश जो ग्रीनलँड आहे त्याच्या आतमध्ये जी अमूल्य अशी खनिजे आहेत, प्लॅटिनम आहे, लिथियम आहे, जे आता इलेक्ट्रॉनिक आणि ए आयचं जे युग येणार आहे त्याच्यामध्ये जी उपकरणं बनणार आहेत त्यांच्यामध्ये ह्या सगळ्या धातूंचा खूप मोलाचा उपयोग होणार आहे, खूप मोलाचा त्यांची भूमिका असणार आहे. आणि त्याच्यावर डोळा ठेवून अमेरिकेमधले हे जे राज्य धूर्त राज्यकारणी आहेत आणि त्यांची जी डीप स्टेट आहे त्या लोकांनी ही त्या ग्रीनवर ग्रीनलँडवर झपाटा मारण्याची योजना केली. आता हा जो ग्रीनलँड आहे ह्याची एक खूप सुंदर गोष्ट आहे, ती गोष्ट पण आपण समजून घेतली पाहिजे. मग आपल्या लक्षात येईल की ग्रीनलँड हा कसा लोकांना लोभ, आपला लोभ दाखवून आकर्षित करत होता. आता ग्रीनलँडला समजून घेण्यासाठी आपल्याला युरोप कसा आहे तो समजून घेतला पाहिजे. आपल्या इथे भारतामध्ये लोकांचे खूप गैरसमज आहे की सगळे गोरे म्हणजे इंग्रज, तसं नाहीये. तिथल्या कित्येक लोकांनी इंग्रज म्हटलं तर ते इंग्रजांच्या विषयी त्यांना जसा पाकिस्तानच्या विषयी लोकांना <laughs> असतो भावना किंवा तशा भावना तिकडच्या लोकांना इंग्लंड विषयी आहे. तर इंग्लंड युरोपमध्ये जे अनेक देश आहेत त्या देशांमध्ये जवळजवळ तीस एक देश आहेत, सत्तावीस ते तीस देश आहेत तिकडे जे त्या नाटो आणि युरोपियन युनियनचे सदस्य आहेत ते. तर त्याच्यामध्ये स्कॅन्डिनेव्हिया म्हणून एक प्रदेश आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन देश येतात, तीन आणि चार येतात मला वाटतं. सगळ्यात मुख्य आहे तो नॉर्वे.
दुसरा आहे डेन्मार्क. डेन्मार्क आणि नॉर्वे जवळजवळ एकमेकाला लागून आहेत, फक्त मध्ये समुद्र आणि खाड्यांचा प्रदेश जातो. आणि तिसरा आहे तो स्वीडन. तसंच स्वीडन डेन्मार्क जे आहे, डेन्मार्क सगळ्यात दक्षिणेला आहे, त्याच्यावरती नॉर्वे आणि स्वीडन एकमेकाला लागून आहे आणि त्यांच्याही वरती एक देश आहे ज्याला म्हणतात फिनलँड किंवा फिनिश ही तिकडचं नागरिकत्व आहे. तर हा सगळा जो प्रदेश आहे ह्याला स्कॅन्डिनेव्हिया म्हटलं आणि स्कॅन्डिनेव्हियाचं जे संस्कृती आहे ती अन्य युरोपपेक्षा एकदम वेगळी आहे. एकदम शांत प्रदेश आहेत आणि आता ते खूप समृद्ध आहेत, कारण तिकडे मोठमोठे जे यंत्रा यंत्र जे मशीन टूल्स आहेत, यंत्र निर्मितीचे कारखाने आहेत, उद्योग आहेत, आधुनिक तंत्रज्ञान तिथे बनतं, पेट्रोलचे मोठे साठे आहेत नॉर्वेमध्ये. त्यामुळे नॉर्वे आणि ह्या सगळ्या ज्या प्रदेश आहेत डेन्मार्क ह्यांची एक प्रकारची लॉटरी लागलेली आहे. आता हा जो ग्रीनलँड आहे ह्यांच्यामध्ये ह्या नॉर्वे आणि ह्या ज्या स्कॅन्डिनेव्हियाचे देश आहेत ह्यांचा कसा काय संबंध आहे, ही पण एक खूप रोचक गोष्ट आहे. त्याच्यासाठी आपण बघितलं पाहिजे की हे जे सगळे प्रदेश आहेत नॉर्वे, डेन्मार्क, स्वीडन या लोकांमध्ये पूर्वी जेव्हा ते ख्रिश्चन नव्हते त्या काळामध्ये वायकिंग नावाचे काही दर्यावर्दी लोक होते जे समुद्रामध्ये, कारण हा सगळा प्रदेश समुद्रामध्ये प्रदेश आहे, ह्यांचा सगळा इतिहास समुद्र आणि खाड्यांशी जोडलेला आहे. तर त्या प्रदेशामध्ये हे जे लोक होते वायकिंग्स होते, त्या वायकिंग्सनी इंग्लंड, जर Japan, England, Spain, Italy, France पर्यंत धडक मारून तिकडे लूटमार करून तिकडची सगळी संपत्ती लुटून ते लोक घेऊन जायचे. कारण समुद्रामध्ये लूटमार करणं हा एक तिकडचा मुख्य उद्योग होता संपूर्ण युरोपमधला. म्हणजे इंग्रज काय कोण मोठे सभ्य सभ्य सज्जन होते आणि नॉर्वेवाले दरोडेखोर असा त्याचा अर्थ नाही, सगळेच तसे होते. पण त्याच्यामध्ये जो हा गट होता स्कॅन्डिनेव्हिया मधला तो नॉर्वे आणि जो डेन्मार्क स्वीडन आहे त्यांच्यामध्ये केंद्रभूत होता, तो तिकडचे होते. तर हे वायकिंग्स एक प्रकारची एक दहशत होती सगळीकडे. तर त्याच्यामुळे वायकिंग जे समाज होता त्यांचा, त्याच्यात ते नुकतेच ख्रिश्चन झालेले एक हजार वर्षापूर्वी. म्हणजे ही गोष्ट आहे साधारणपणे आजपासून नऊशे इसवी सन अशी गोष्ट आहे. इसवी सन इसवी सनाब्द सीई बोलतात ना त्याला, ख्रिश्चन इरा चालू झाल्यानंतर नऊशे. तर त्यावेळेला हा जो सगळा प्रदेश आहे इकडचे जे लोक आहेत पुरुष, ते खूप असे रागीट, क्रोधी क्रोधित जास्त त्यांच्यात ती वृत्ती होती. कारण का ते समुद्र मार्गाने लूटमार करायचे, वेगवेगळ्या प्रदेशातल्या तिकडच्या स्त्रियांना लुटून आणायचे, संपत्ती लुटून आणायचे. म्हणजे ब्रिटन, फ्रान्स हे जे सगळे समुद्र, ग्रीस इथपर्यंत त्यांची धडक जात होती.
तर हे जे वायकिंग लोक होते, जे ह्या स्कॅन्डिनेव्हियन प्रदेशातून लूटमार करायचे, त्यांच्यामध्ये एक अत्यंत धाडसी असा खलाशी होता जो त्यांचा कॅप्टन होता. एकदा काय झालं, हा जो त्यांचा कॅप्टन होता तो खूप रागीट माणूस होता. तो, त्याची बायको आणि त्याला एक मुलगा होता. तर हा जो मुलगा खूप लहान असताना त्याचं तिकडच्या एका दुसऱ्या जो त्यांचा दुसरे जे गट होते त्या वायकिंग लोकांचे, त्याच्यात त्याचं भांडण झालं आणि त्या भांडणाचं रूपांतर बाचाबाचीत झालं. आणि त्याचा परिणाम असा झाला की हा जो थोल्व नावाचा एक माणूस होता, कॅप्टन होता, त्यांनी रागाच्या भरामध्ये त्या त्याच्या प्र त्याचा जो कोण बरोबर जो व्यक्ती होता त्याचा त्यांनी वध करून टाकला, त्याला ठार केलं. आता नॉर्वेचा तेव्हाचा जो राजा होता त्याच्या कायद्यानुसार हा जो माणूस होता त्याला मृत्यूदंडाची शिक्षा नव्हती, परंतु त्याला देशातून हाकलून देण्यात आलं त्या शिक्षेप्रमाणे. मग हा माणूस, त्याचा एक छोटासा मुलगा होता, लहान मुलगा, त्या लहान मुलाला घेऊन तो समुद्रामध्ये त्यांनी बोट टाकली, त्याचे काही लोक घेतले आणि तो निघून गेला त्याच्या बायकोसहित. तर समुद्रातून प्रवास करता करता तो नॉर्वेच्या नॉर्वेला रॉगोलँड रोगोलँड नावाचा एक प्रांत आहे, त्याच्यामध्ये एक शहर आहे स्टॅव्हॅनगर, जे आज खूप प्रसिद्ध आहे. तर त्या भागातून तो बोटीने प्रवास करत करत वायव्येकडे गेला, म्हणजे तो उत्तर ध्रुवाच्या दिशेला जात होता. तो उत्तर ध्रुवाकडे अनेक वर अनेक दिवस त्यांनी बोटीतून प्रवास केला. करता करता त्याच्यावर अनेक बोटी होत्या. मुळात हे सगळे दर्यावर्दी लोक होते, समुद्रातून प्रवास करणं हा त्यांचा प्रकृती आणि स्वभाव होता. त्याला एक अत्यंत सुंदर जागा दिसली, अत्यंत सुंदर. समुद्रामध्ये बरोबर एक हिरवा हिरवागार नाही पण पांढरा शुभ्र बर्फाने झाकलेला प्रदेश सापडला. तिथे दोन दोन किलोमीटर उंचीचे असे खडक होते. कसले खडक? बर्फाचे खडक होते, बर्फाचे. म्हणजे त्या बर्फाच्या खडकामध्ये जर स्फोट केला आणि आपल्याला जे दगड मिळतात तसे डोंगरा एवढे मोठे मोठे बर्फाचे दगड मिळतील, एवढा मोठा बर्फ तिकडे होता, जो वर्षानुवर्ष हजारो लाखो वर्ष बर्फ तसाच्या तसा थंडीमुळे थिजून राहिलेलं पाणी होतं. तर हे बघून तो एकदम स्तब्ध झाला, त्याला आनंदच झाला. आणि त्यांनी मग तिकडे आपलं वस्तान वसवलं. अनेक दिवस तिकडे तो राहिला. त्याचा मुलगा जो होता, त्याच्या मुलाचं नाव होतं इरिक थॉल्वर्सन. आता हा इरिक थोल्वर्सन काय, तर त्या कॅप्टनचं नाव थोल्व होतं. आणि नॉर्वे आणि एकूणच स्कॅन्डिनेव्हियात एक अशी पद्धत आहे की जो मुलगा जन्मतो तो त्याच्या बापाचं नाव तर आपल्या नंतर लावतो, पण त्याच्या सेन शब्द लावतो. जसं की इरिक हे त्या मुलाचं नाव आणि त्याच्या बापाचं नाव थोल्व, तर हा लावणार इरिक थोलवार सेन. सेन म्हणजे त्याचा मुलगा, थोलवारचा मुलगा सेन इरिक असा त्याचा अर्थ.
तर अशा प्रकारे तो इरिक लहानाचा मोठा होऊ लागला. तो नेहमी त्याच्या वडिलांना घाबरलेला असायचा, कारण त्याच्या वडिलांनी खून केला होता. अनेक दर्यावर्दी ज्या त्यांच्या त्या अभियानांमध्ये त्यांनी खूप लोक मारले, हे त्यांना माहिती होतं सगळं. तर असं करता करता त्याचा बाप वारला आणि हा जो इरिक आहे हा मोठा झाला. तर इरिकनी स्वतःच्या बापाकडून दोन गोष्टी घेतल्या. एक गोष्ट म्हणजे त्याचा राग, नीट लक्ष देऊन ऐका, आणि दुसरं म्हणजे दर्यावर्दीपणा, म्हणजे समुद्रामध्ये खोलवरती आतमध्ये अ यात्रा करणं, धाडसी यात्रा करणं. तर अशाच प्रकारे एके दिवशी अं हा इरिक जो होता त्याला लाल लाल दाढी होती अशी, आणि मिशा पण त्याच्या लाल लाल होत्या, त्याचे केस पण तांबूस तांबूस लाल लाल होते. म्हणून त्याला तिकडे नॉर्वे आणि डेन्मार्कच्या भाषेमध्ये एरिक the rod म्हणायचे. एरिक the rod म्हणजे एरिक the red, इंग्लिशमध्ये भाषांतर म्हणजे लाल इरिक असा त्याचा अर्थ होता. तर हा जो इरिक होता तो एके दिवशी आरामात पाहुडलेला असताना त्यांनी त्याच्या नोकरांना सांगितलं की जा बाबा, आपल्या पाठीमागे जा आणि आपलं घर थोडं मोठं करूया, तुम्ही थोडंसं त्याच्यावरती काम करा. आणि त्याच्या आदेशाप्रमाणे त्याचे नोकर गेले पाठीमागे. त्यांनी तिकडे खा खातखोत करायला सुरुवात केली. खोदकाम करायला लागल्यावर काय झालं की आपण मगाशी बघितलं तिकडची भूमी ही ठिसूळ होती. खोदकाम केल्यावरती त्या घराच्या त्याच्या घराच्या पाठीमागे जे घर होतं त्याची भूमी ही अस्थिर झाली आणि ते घर कोसळलं. त्याबरोबर तिथला जो <coughs> माणूस होता राहणारा इरिकचा शेजारी, तो संतापला. त्याची कोण घरातला कोण मेलं नाही, पण त्याचं घर अ खराब झालं, घर उद्ध्वस्त झालं. या रागापोटी त्यांनी त्याच्या इरिकच्या दोन्ही नोकरांना ठार मारलं. आता जेव्हा हे इरिकने येऊन बघितलं की अरे आपली माणसं मारली गेली आहेत, तेव्हा संतापाच्या भरामध्ये त्यांनी कुऱ्हाड घेतली आणि ती त्या दोन तुकडे करून टाकले, दोन भाग करून टाकले ते शेजाऱ्याचे. आता इरिकच्या बापाच्या बाबतीत जे घडलं तेच त्याच्या बाबतीत घडलं. काय घडलं तर त्याला हा जो सगळा प्रदेश होता तिथे एक अलिखित नियम होता की ज्यांनी कोणी असा अपराध केला असेल त्यांनी हा देश सोडून जायचा. इरिकला त्या लोकांनी एक सूट दिली, कारण इरिकनी तिथे खूप काही चांगलं काम पण केलं होतं. ती सूट अशी होती की तू फक्त छत्तीस महिने ह्या प्रदेशाच्या बाहेर निघून जायचं, देशांतर करायचं, देशोधडीला आम्ही तुला लावणार. म्हणजे देशोधडीला लावणार म्हणतात ते हे होतं, हाकलून देणं तिकडनं, तडीपार करणं आजच्या भाषेत. तर इरिक तिकडनं आपला जीव वाचवून त्याचा त्याला मृत्यूदंड पण दिला असता. मग त्यांनी काय केलं, काही बोटी आणि आपले धाडसी मित्र बरोबर घेतले आणि त्या तो जो पांढरा शुभ्र भूमी होती, म्हणजे ती सुद्धा ग्रीनलँडच आहे, पण त्याचं नाव ग्रीनलँड नव्हतं. ते ग्रीनलँड कसं झालं ते कळेल आता आपल्याला. म्हणजे एक मधाचा बोर्ड बोलतो ना, तसं मधाचा बोर्ड त्या इरिक थोलवारसनने लोकांना लावलं. काय केलं ते सांगतो.
आपल्या बोटींचा तो तांडा घेऊन दक्षिणेच्या दिशेला सरकू लागला. सरकता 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 दूरवर त्याला फक्त समुद्र दिसत होता आणि तिकडे समुद्रामध्ये वातावरण इतकं थंड असतं की समुद्रातून अशा शीतलहरी बाहेर पडतात. म्हणजे त्या शीतलहरींच्या संपर्कात आपण गेलो तर आपली हाडं ठिसूळ होऊन जातील एवढी थंडी असते त्याच्यामध्ये. तर करता करता तो एरिक अशा जागेवर पोचला की जिकडे फक्त आणि फक्त एक स्वच्छंद जागा होती. तिथे समुद्राचा जो किनाऱ्याचा भाग होता तिथे हिरवळ होती, आतमध्ये संपूर्ण बर्फ होता. तर इरिकला वाटलं की आपण इथेच तीन वर्ष स्थायिक होऊया. अशा प्रकारे इरिक तिकडे राहू लागला. त्याचं मन रमलं. मग त्याचं मन रमल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की बाबा इथे आपण एकटं नाही राहू शकत. आपण आपले मित्र, आपल्या घरातले बायको, मुलं आणि बस, आता काय करायचं. त्या डोक्यात एक युक्ती आली. त्यांनी काय केलं, तो त्याचा मूळ जो देश होता नॉर्वे, त्या नॉर्वे देशाला तो तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर छत्तीस महिन्यानंतर गेला आणि तिथल्या लोकांना मोठमोठं रसभरीत वर्णन सांगितलं की अरे बाबांनो, ह्या नॉर्वे पासून दूरवर एक प्रदेश आहे की जिथे संपूर्ण हिरवगार आहे. आता हिरवगार म्हटल्यावर ज्या लोकांना हिरवगार बघण्याची सवय नाही, नुसते बर्फात राहिलेले, त्यांना एकदम मोह आकर्षित झाला. आणि इरिकनी एवढ्या मोठ एवढ्या मोठ्या मोठ्या अशा कल्पकता रंगवून सांगितल्या त्या प्रदेशाच्या की त्या लोकांना लोभ सुटला आणि इरिकच्या बरोबर त्याच्या पाठोपाठ असंख्य लोक हे त्या प्रवास करत करत अनेक दिवस प्रवास करत करत महिन्यान महिन्यानंतर तिकडे त्या बेटावर येऊन पोचले जिकडे इरिकने आपलं घर वसवलं होतं. आणि ते बोलतात, अरे हे काय, इथे तर हिरवं काहीच नाहीये, तू आम्हाला खोटं सांगितलं की काय? तर इरिक बोलला, नाही बाबा, आम्ही ज्या वेळेला इथे होतो तेव्हा असंच होतं, आता ते कुठे गेलं मला नाही माहिती. आता इरिकचा ह्याच्या मागचा हेतू काय होता की एवढे जे लोक आलेले त्यातले काही लोक होते जे कंटाळलेले, सगळे कंटाळले, त्यांना तिथे थांबायचं होतं. बहुसंख्य थांबले, काही चार दोन असतील ते परतीच्या प्रवासाला निघून गेले. मग हेच त्याला पाहिजे होतं की आपल्या बरोबर भरपूर लोक आपल्या इकडचे आले पाहिजे. करता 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 काळ पुढे लोटत गेला आणि डेन्मार्क जो आहे, जो नॉर्वे आणि डेन्मार्कचे लोक हे एकाच रक्ताचे लोक आहेत, स्वीडनचे लोक, ह्यांचं रक्त एकच आहे. आणि ह्या सगळ्या देशांमधून, हे जे तीन देश आहेत त्यातून बहुसंख्य प्रजा ही त्या ग्रीनलँडमध्ये वसली आणि त्याला त्यांनी एकदम व्यापून टाकलं. त्याच्यात सगळ्यात जास्त जे लोक होते ते डेन्मार्कचे होते. मग डेन्मार्कच्या राजाने त्या ग्रीनलँडवरती आपला अधिकार सांगितला आणि तेव्हापासून आत्तापर्यंत डेन्मार्कचं राज्य हे ग्रीनलँडवरती आहे. तर अशी ही सगळी ग्रीनलँड ची गोष्ट होती. आणि आत्ता जे युद्धजन्य परिस्थिती झालेली आहे त्याच्या मागची जी भूमिका आहे ती लोकांना कळावी, आपल्या लोकांना माहिती व्हावं की हा ग्रीनलँड कसा आहे, कुठे आहे, हा डेन्मार्क काय आहे, नॉर्वे काय आहे आणि ह्या डेन्मार्कची सत्ता त्या ग्रीनलँडवर कशी निर्माण झाली. या हेतू पुरस या हेतूने हे सर्व कथाकथन आजचं होतं. तर आपल्याला हे कसं वाटलं हे याच्या खालच्या प्रतिक्रियांमध्ये टाईप करा, मला ते वाचायला आवडेल. धन्यवाद.